नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळी गोलूदादा आणि यशदादा दोघे जण महाराजची आंघोळ करून देऊन राहिले, कारण आज आपल्याला मैदानावर जायचं आहे.
इकडं आहे वरच असते जरा टपाच्या.
महाराजची आंघोळ झाली, आता महाराजला सजवण्याचं काम चालू आहे. गोलूदादा करू राहिले. महाराजचं सजून झालं आहे आणि मागं बांधला आहे हरणे. भागवत दादा जासाठी गाडी तयार करू राहिले, रेंगी गिंगी बांधून पूर्ण तयार करू राहिले. आणि इकडे आपले दोन्ही वाघ बांधले आहे, महाराज आणि हरण्या. एवढ्या उन्हाळ्यात पण इकडचं वातावरण थंड आणि गार आहे. महाराज शेठ सजून तयार झाला आहे, मैदानावर जाण्यासाठी सज्ज झाला. तुम्ही सांगा कसा वाटत आहे. आणि हे आपले राजू भाऊ जे महाराजच्या सोबत राहते. गोलूदा आणि प्रीतम दादा महाराजले दोर लावून पूजा करून नेण्यासाठी तयार करत आहे.
नाही नाही, मी
आपला महाराज शेठ पूर्ण तयार होऊन रेडी आहे. आता आपल्याला गाडीत भरून महाराजले मैदानावर न्यायचं आहे. चला तर मग.
गीत काळी गिळी येतच ना.
हा असा आनंद जर घ्यायचा असेल तर हा दुसरीकडे भेटत नाही, त्याच्यासाठी बैलासोबत गाडी द्यावी लागते. वाठारच्या मैदानात महाराजचं आगमन झालं आहे. गोलू दादा आणि प्रीतम दादा महाराजला धावपट्टी दाखवण्यासाठी घेऊन चालले. सोबतच वटारच्या मैदानात बकासूरचं सुद्धा आत्ताच आगमन झालेलं आहे. बकासूर आता धावपट्टी पाहण्यासाठी चाललेला आहे. आणि इथे आपला महाराज बांधलेला आहे. पूर्ण धावपट्टीवर धावासाठी तो बिलकुल असा सज्ज झाला आहे आता. हे आहे आजच्या मैदानावरचं बक्षीस, 1 नंबरची ढाल, त्याचं सुद्धा रेंगीमध्ये आगमन झालं.
सेमीचा पुकारा झाला आहे. बैल सेमीसाठी जाण्यासाठी तयार झालेला आहे. आता चला, आजचा पैरा महाराजचा हा बकासूर सोबत आहे. महाराज आणि बकासूर आज ही जोड धावणार आहे मैदानवरती आणि नक्कीच एक नंबर करणार. दादा महाराजचा फोन चाललाय, प्रीतम दादा आहे. हा असा मस्ती करतो. महाराज आणि सोबत आहे बकासूर. जोड कसा वाटत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला सेमी सुटाचा टाइम झाला. गोलदादा बैलाला घेऊन तिथं 5 मिनिटातच आपला सेमी सुटते. दर्शन दादा पण आला आता. आता बघा दर्शन दादा दिसल्याबरोबर महाराज कसा पटकन जातो.
स्टेज समोर असलेला प्रेक्षक वर्ग बाजूला करा, बाजूला जावा.
सुटला गड क्रमांक या मैदानातील 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर अशा 3 गाड्या पळतात, तिघांमध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गट विजेता? लढत चालू आहे तिघांमध्ये. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही घडू शकतं. त्याचं नाव आहे बैलगाडी शर्यत.
सेमीची तयारी झाली आहे. सर्वांना आपापले बैल सेमीसाठी नेले आहे. महाराज पण सेमीला जायसाठी तयार होत आहे आणि वरचं वातावरण पूर्ण पाण्यात झालं आहे.
इकडच्या साईडला बकासुर आणि इकडे आपला महाराज. गर्दी पाहू शकता तुम्ही, एवढ्या वातावरणात पण लोक एवढी गर्दी करू राहिले महाराज आणि बकासुर ह्या जोड पाहासाठी. ज्याचं भेव होतं तेच झालं. वरतून पाणी सुरू झालं आणि सेमीसाठी बैल अंदर चालले आता खाली. वरतून एवढं पाणी येत आहे, स्वतःची काळजी न करता आपले कपडे भरताय, काय भरताय ते काही न पाहता बैलाची सेवा करताय. याला म्हणते बैलावरचं प्रेम. काल पाणी जास्त आल्यानं मैदान कॅन्सल झालं, त्याच्यानं त्यांनी सेमी आणि फायनल हे दुसऱ्या दिवशी घेतलं आहे. तर आज पुन्हा आपण सेमी आणि फायनलसाठी निघालो आहे मैदानावरती. तर आजचा असा आनंद भाऊ दुसरीकडे कुठे भेटत नाही, त्यासाठी असं जावं लागते गाडीत बसून. असा मजबूत बांध्याचा बैल आणि देखणं रूप असलेला महाराज दिसला की कोणी पण बघतच राहतं बैलाकडे. सेमीसाठी आपले बैल झुतून तयार झालेले आहे. आता पहा सेमीमध्ये कसे पडते. परत एकदा बैलानं सेमी पास केला आणि वापस आपले बैल आता फायनलसाठी आलेले आहे. तर पहा फायनलमध्ये कसे पडते. तर
सुटला वाठार केसरी मैदानातील ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला वाठारचा फायनल सुटला. लढत चाललेली, 7 गाड्या पळतात, एक नंबरचा मानकरी कोण? लढत चालय, 7 गाड्या आणि एक नंबरचा मानकरी कोण? लढत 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 नाही, प्रशांत निर्वाद वर्चस्व.
आज खरोखर देवाच्या गळ्यात आपला महाराज पळाला. दोन्ही नंदी देव म्हणलं तरी चालतं. विदर्भातून एवढ्या लांबून बैल आला होता आणि सगळ्यांना वाटत होतं की ही गाडी कधी पळणार आहे, पण अचानक नियोजन.
पण आता गेले एक दोन महिन्यात बघताय तुम्ही.
काय घोटाळा होत होता बैलाचा खाली खाली पळून असं काय नाही खाली.